तर मंडळी, तारिणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता मात्र केदारची जी काही DNA taste केलेली होती, दयानंद खांडेकर आणि केदार खांडेकर यांची DNA taste होते, परंतु त्यानंतर मात्र युवराज त्याची चालाखी दाखवतो प्रेक्षकांनो, आणि त्याला असं वाटतं की त्याने जे ठरवलं आहे तेच आता होणार आहे. परंतु त्यापेक्षाही तारिणी मात्र खूप हुशार, सतर्क अशी असते आणि तिने तिच्या सरांना सुद्धा याबद्दल ऑलरेडी इन्फॉर्म केलेलं असतं आणि त्यामुळे रिपोर्टमध्ये कुठलाच फेरबदल होता कामा नये आणि जे खरे रिपोर्ट आहेत तेच मात्र तिथपर्यंत पोहोचतात. प्रेक्षकांनो, याची संपूर्ण जबाबदारी तारिणीने घेतलेली असते. आणि जेव्हा प्रेस कॉन्फरन्समध्ये अनेक प्रश्न विचारले जात असतात तेव्हा मात्र युवराज हा मोठ्या आयटीमध्ये बोलत असतो की हा मुलगा ना खरा आहे की कोणी दुसरा आहे, हा खरंच दयानंद खांडेकरांचा मुलगा आहे, ते फक्त एकाच गोष्टीवरून आता सिद्ध होऊ शकतं आणि ते म्हणजे DNA report. आणि ते DNA report मात्र आता स्वतः कौशिकी मॅडम ओपन करून आपल्या सर्वांना सांगणार आहेत. तर चला कौशिकी मॅडम, ओपन करा ते रिपोर्ट, असं तो आता बोलत असतो. या सगळ्या गोष्टींचं वाईट मात्र केदारला वाटत असतं की हे सगळं मला त्या मिशनमुळे सहन करावं लागतंय, माझ्या आईवर प्रश्न उभा झाला होता, आता मी हे सहन करू शकत नाही. परंतु तारिणीने समजावल्याच्या नंतर मात्र केदार प्रेस कॉन्फरन्समध्ये पोहोचलेला असतो. आपण बघतोय की जेव्हा तारिणी आणि कौशिकी केदारला समजावतात आणि त्यानंतर तिकडे दयानंद खांडेकरसुद्धा येतात आणि तेव्हा मात्र केदार म्हणतो की हे सगळं मी माझ्या बायकोसाठी म्हणजे माझ्या तारिणीसाठी करतो आहे. तिचं असं म्हणणं आहे की मी DNA taste करावी जेणेकरून हे सिद्ध तरी होईल की मी यांचा मुलगा आहे, परंतु या सगळ्या गोष्टी मला याच्यामध्ये बिलकुलच इंटरेस्ट नाही आहे, फक्त मी तारिणीसाठी करतोय असं म्हणून केदार पुढे येतो आणि दयानंद, कौशिकी आणि तारिणीसुद्धा जात असतात. परंतु तेवढ्यातच दयानंद काकांचा तोल जातो. तेवढ्यात केदार मात्र आता त्यांना सावरतो. प्रेक्षकांनो, बापाच्या प्रेमाला मुकलेला केदार आता नेहमी माझा बाप कोण असेल, माझे वडील कोण असतील याच्या शोधात असतो. परंतु आता जेव्हा सत्य अशा पद्धतीने समोर येतंय तेव्हा त्याला खूप जास्त त्रास होत असतो. परंतु तरीसुद्धा कुठेतरी त्याच्या मनामध्ये दया काकाबद्दल एक वेगळीच भावना आणि वडिलांच्या प्रेमाची भावना मात्र येत असते आणि हेच आपल्याला आता पाहायला मिळालं. आणि कौशिकी आणि तारिणीसुद्धा बघतात. तारिणीला माहिती असतं की केदार खूप चांगला मुलगा आहे, त्याच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडून गेल्या आहेत त्यामुळे तो हे सगळं सगळं दया काकांसोबत असं वागत आहे. त्याला राग, तिरस्कार या भावना मुळीच नाही आहेत, परंतु ज्या गोष्टी त्याने सहन केलेल्या आहेत, जे प्रश्न त्याच्या आईवर उठले आहेत त्यामुळे त्याला या सगळ्या गोष्टींचं खूपच वाईट वाटत असतं. कारण की अनेक वेळा तू कोण आहेस, तू अनाथ आहेस, तू कुठेतरी पडलेला असशील, कुणाचं तरी पाप असशील, अशा अनेक गोष्टी त्याने ऐकलेल्या असतात. त्यामुळे त्याला हे आता सहन होत नसतं. परंतु आजच्या नंतर तारिणी म्हणते की केदारला काहीही ऐकून घ्यायची वेळच पडणार नाही, कारण की मला माहिती आहे बाप्पा तू सगळं व्यवस्थित करशील. तारिणीने गणपती बाप्पाला हात जोडलेले असतात.
ती सांगत असते की मला विश्वास आहे तू हे घडवून आणशीलच, मला माहिती आहे, कारण की केदार हा दयानंद खांडेकरांचाच मुलगा आहे. प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रेक्षकांनो अनेक प्रश्न विचारले जात असतात आणि त्यानंतर दयानंद खांडेकर सांगत असतात की केदार माझा मुलगा आहे, त्यामुळे मला कुठल्याच रिपोर्टची गरज नाही आहे, परंतु तुमच्या सगळ्यांसाठी आणि काही लोकांच्या ज्यांचा विश्वास नाही आहे की केदार माझा मुलगा आहे त्यांच्यासाठी हे DNA report आहेत, परंतु हा माझाच मुलगा आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघतोय की कौशिकी मात्र DNA report बघत असते आणि त्यामध्ये मात्र युवराज इतका रिलॅक्स असतो की त्याला असं वाटतं की अरे हे रिपोर्ट तर माझ्याच मनासारखी येणार आहेत आणि आता कौशिकीताई हे सांगेल की DNA report हे निगेटिव्ह आहेत, परंतु कौशिकी मात्र आनंदाने केदार आणि दयाकाकाकडे बघत असते आणि ती सांगते की हे DNA report Dayanand काका आणि त्यानंतर केदारचे बनवले होते आणि त्यावरून सिद्ध झालंय की केदार हा दयानंद खांडेकरांचाच मुलगा आहे. युवराजचा मात्र प्रेक्षकांनो चेहराच पडतो, तो उभा राहतो आणि तो कौशिकीच्या हातातला रिपोर्ट घेऊन पुन्हा पुन्हा बघत असतो. त्याला जबरदस्त धक्का बसतो की हे कसं शक्य आहे. कौशिकी मात्र युवराजकडे बघते की याची ही पद्धत कोणची आहे, याला काय अपेक्षित होतं आणि इतका कॉन्फिडन्स याच्या चेहऱ्यावर आलाच कुठून. याचं उत्तर मात्र आता तारिणीकडे असतं. परंतु मित्रांनो युवराज मात्र पुन्हा ते रिपोर्ट बघत असतो. तो म्हणत असतो की हे कसं शक्य होऊ शकतो आणि तेव्हा मात्र दया काका हे युवराजला म्हणतात की युवराज खाली बस, कारण की हेच शक्य आहे आणि केदार माझाच मुलगा आहे. केदार मात्र शांत तिकडे बसलेला असतो, कारण की त्याला माहिती असतं की तो दया काकांचाच मुलगा आहे. कौशिकीला सुद्धा प्रेक्षकांनो खूप आनंद झालेला असतो, कारण की इतके दिवस ज्या गोष्टीवर प्रश्न घरामध्ये उभे राहिले होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एका कागदामुळे, एका रिपोर्टमुळे सर्वांना मिळाली. आता हे सगळं लाईव्ह असल्यामुळे घरच्यांना सुद्धा समजतं की दयानंद खांडेकरांचा मुलगाच केदार आहे. हे ऐकून मात्र निशीच्या आईला धक्काच बसतो, कारण तिला तिच्या मुलीच्या प्रॉपर्टीमध्ये कोणी वाटेकरी नकोच होता. ती म्हणत असते की दयानंद खांडेकरांचा मुलगा केदार नसावा, परंतु त्यांच्या विरोधातच आपण बघतो की जी काही तारिणीची आत्या असते तिला मात्र तिच्या मुलीचं लग्न केदारसोबत लावायचं असतं. तेव्हा ती म्हणते की हा केदार दयानंद खांडेकरांचा मुलगा निघावा आणि अशा पद्धतीने घरामध्ये त्यांच्या सगळा गोंधळ चालू असतो. इकडे मात्र केदारच्या घरी म्हणजे खांडेकरांच्या घरी मात्र युवराजच्या आईचा निशीचा संताप झालेला असतो की हे सिद्ध झालं, आता आपण काहीच करू शकत नाही. युवराज तर म्हटला होता की तो रिपोर्ट बदलणार, मग हे सगळं घडलंच कसं? आणि निशीचा सुद्धा संताप होतो प्रेक्षकांनो. आता मात्र चेतना काकू म्हणत असतात, मी तर म्हटलंच होतं, परंतु तुम्ही माझं कोणी ऐकलं नाही, आता काय उपयोग आहे. पण केदार हा आपल्या दयाकाकांचाच मुलगा आहे, बघितलंच ना इशी, तुला तर मी सांगत होते कुणी का नाही, परंतु हा माझ्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही.
दया काकांनी स्वतः सांगितलं होतं ना, आणि जर का ते स्वतः सांगत आहेत तर मग आपण विश्वास का नाही ठेवायला पाहिजे, असं मात्र चेतना काकू बोलत असतात. तारिणी मात्र घरामध्ये नसते आणि तेव्हा रिपोर्ट येण्याच्या अगोदर मात्र पद्मिनी म्हणत असते की कुठेतरी तोंड लपवून बसली असेल, कारण की तिलाही माहिती आहे ना की खरं काय आहे, त्यामुळे कुठेतरी पळून गेली असेल. बरं झालं एकदाची ती तारिणी घराच्या बाहेर गेली. परंतु तारिणी मात्र प्रेक्षकांनो तिच्या मिशनमध्ये बिझी असते. तिला माहिती असतं की केदारवर आणखीन कोणते प्रश्न तिकडे उभे केले जाऊ शकतात आणि तिथे कोणते प्रश्न हे प्रेसवाले विचारू शकतात, त्यामुळे केदार थोडासा डिस्टर्ब होऊ शकतो. त्यामुळे तारिणी खंबीरपणे केदारच्या सोबतच असते. आता मात्र सर्वांना प्रश्न पडतो की म्हणजे केदार हा दयानंद खांडेकरांचा मुलगा आहे, तर मग त्याची आई कोण? पद्मिनी त्यांची आई आहे, तर मग इतके दिवस केदार कुठे होता? केदारसोबत नेमकं काय घडलं होतं? असे अनेक प्रश्न ते विचारत असतात. या सर्वांना असंच वाटतं की पद्मिनी हीच त्याची आई आहे. त्यानंतर मात्र युवराज सांगतो की नाही, माझी आई या मुलाची आई नाही आहे, केदारची आई माझी आई नाही आहे, असं मात्र तो ओरडून ओरडून सांगत असतो. त्यानंतर प्रेसवाले दुसरे प्रश्न विचारतात की म्हणजे दयानंद खांडेकरांचे कोणासोबत अनैतिक संबंध होते का आणि त्यामुळे हा मुलगा जन्माला आलाय का, असे विचारल्यानंतर मात्र तिचे डोळे पाणवतात, कारण की ज्या पद्धतीने ज्या आईचं त्याच्या चारित्र्य हे जगासमोर येत आहे त्यामुळे त्याला खूप वाईट वाटत असतं. कारण की दयानंद खांडेकर आणि देवकी खांडेकर या दोघांचं प्रेम होतं आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टी घडतात आणि ज्यामुळे दयानंद खांडेकर हे देवकीपासून वेगळे होतात, परंतु केदारचा तेव्हा जन्म झालेला असतो. मित्रांनो, हीच गोष्ट मात्र जगापासून लपलेली असते. परंतु प्रेसमध्ये जे प्रश्न विचारले जातात आणि केदारच्या आईचं म्हणजे देवकीचं चारित्र्यावर प्रश्न विचारले जातात, त्यानंतर मात्र हे सहन काही दया काकांना होत नाही, त्यांना खूप त्रास होत असतो. परंतु कौशिकी मात्र म्हणते की तुम्ही जे प्रश्न विचारत आहात ते तुमच्या दायऱ्यामध्ये राहून विचारा प्लीज. तुम्ही जे प्रश्न विचारताय त्यामुळे दुसऱ्याच्या चारित्र्यावर संशय घेतल्यासारखं होतंय. तुम्ही जे विचारताय ते भानावर राहून विचारा. आम्ही प्रेसवाले आहात म्हणून तुम्ही काहीही विचारू शकत नाही, ही बोलण्याची पद्धत नाही आहे. आम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे देण्यासाठीच आलेलो आहोत. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, परंतु अशा प्रकारची प्रश्न यांना तुम्ही विचारू शकत नाही. परंतु तिकडे युवराज असतो आणि युवराज म्हणतो त्यांचा प्रश्न चुकीचा नाहीच आहे, त्यांनी प्रश्न बरोबर विचारलाय आणि आपल्याला उत्तर द्यायचं आहे की हा मुलगा कोणाचा आहे, कारण की हा मुलगा तर माझ्या आईचा नाही आहे. आणि त्यानंतर मात्र प्रेसमध्ये पुन्हा एकदा गलबलाट होतो, प्रश्न विचारला जातो, जर हा मुलगा पद्मिनी खांडेकरांचा नाही आहे तर मग याची आई कोण आहे? आणि तेवढ्यातच तिथे तारिणी येते. तारिणी म्हणते की हो बरोबर आहे, हा मुलगा पद्मिनी दयानंद खांडेकरांचा नसून हा मुलगा देवकी दयानंद खांडेकर यांचा आहे. आणि तेव्हा मात्र प्रेक्षकांनो, तारिणी केदारच्या बाजूला उभी असते. तिच्या हातामध्ये देवकीचा फोटो असतो, म्हणजे केदारच्या आईचा फोटो.
आणि तो फोटो मात्र तारिणी सगळ्यांना दाखवते. ती म्हणते की केदारची आई आहे ही, याच दयानंद खांडेकरांच्या पहिल्या पत्नी आहेत आणि पहिल्या पत्नींचा मुलगा हा केदार दयानंद खांडेकर आहे. या प्रश्नांची उत्तर आता मात्र तारिणीने प्रेक्षकांनो दिल्यामुळे केदार आणि दयानंद तसेच कौशिकीसुद्धा तारिणीकडे बघत असतात. तारिणीचा जो काही आत्मविश्वास असतो तो तिच्या उत्तरातून दिसतो. जितकी खंबीरपणे ती केदारच्या पाठी उभी असते तेवढीच तिची साथसुद्धा केदारला असते. केदार तिथे नुसता शांत बसून असतो, काहीही बोलत नाही, सगळं सहन करत असतो, कारण की त्याला माहिती असतं की माझा शब्द जर इथे उठला तर मी काय बोलेल मला माहिती नाही आणि हे दयानंद खांडेकरांना सहन व्हायचं नाही आणि त्यानंतर आणखीनच यावर प्रश्न उठवले जातील, त्यामुळे मी शांत राहणे हेच एक उत्तम आहे. तारिणी प्रेस कॉन्फरन्समध्ये तिकडे पोहोचल्याच्या नंतर ती सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थितपणे देत असते. त्यामुळे ना कुणाच्या चारित्र्यावर काही विचित्र बोललं जातं ना आणखीन काही विचित्र गोष्टी केदारला ऐकाव्या लागतात. जे नातं आहे सुंदर नातं, केदार आणि दयानंद खांडेकरांचं बाप लेकाचं नातं, याबद्दल तारिणी मात्र बोलत असते. प्रत्येकाच्या भूतकाळामध्ये अशा काही ना काही गोष्टी घडून गेलेल्या असतात की तो भूतकाळ पुन्हा वर्तमान काळात येतो, परंतु त्यानंतर जो भूतकाळ आहे तो इतका वाईट असावा असं कुणालाच वाटत नसतं. परंतु आता मात्र केदारच्या आयुष्यामध्ये त्याचा भूतकाळ म्हणजे त्याचे वडील दयानंद खांडेकर हे आलेत, त्यामुळे तो खूप आनंदी आहे. दयानंद खांडेकरांनी सुद्धा केदारला आपला मुलगा म्हणून स्वीकारलेलं आहे आणि तो आता त्यांच्याच घरी राहतोय असं सुद्धा तारिणी स्पष्टपणे सांगते. कौशिकीला सुद्धा तारिणीच्या बोलण्याचं खूप कौतुक वाटतं, कारण की ही तारिणी कोण आहे की इतकी तिची बाजू ती प्रकटपणे मांडते, तिच्या बोलण्यामध्ये किती आत्मविश्वास आहे. दयानंद काकांना सुद्धा तारिणीचं कौतुक वाटतं की माझ्या मुलाच्या पाठीमागे ही मुलगी खंबीरपणे उभी आहे. आत्ताही ती या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत आहे. आपण बघतोय खांडेकरांच्या घरी मात्र खूपच गोंधळ सुरू असतो, कारण तारिणी तर आता इथे घरी नव्हती, तर मग ती डायरेक्ट प्रेस कॉन्फरन्समध्ये पोहोचली, एवढी तिची मजल गेली. आणि निशी, तू काय करत होतीस गं? तुला माहिती असतं ना की कोणत्याही गोष्टीची कसलीच काळजी नाही आहे तुला, तू या सगळ्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं असतं तर असं काही घडलंच नसतं. त्या तारिणीने ते रिपोर्ट बदलले असणार आणि त्यामुळे युवराजने केलेला प्लॅन हा नक्कीच फ्लॉप झाला. एवढं तरी तुझ्या लक्षात यायला हवं होतं ना, तुझ्या बहिणीकडे लक्ष ठेवायला पाहिजे होतं, असं झालंच नसतं, असं मात्र आता पद्मिनी ही निशीला बोलत असते. मित्रांनो, त्यानंतर कौशिकीसुद्धा सगळ्या प्रेसमध्ये ती सगळ्यांना सांगत असते की ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या घरावर प्रश्न उभा केला, आता तुम्हाला त्याची उत्तरं तर मिळाली असतीलच, परंतु इथून पुढे लक्षात ठेवा, माझ्या घरच्यांच्या बाबतीत अशा प्रकारची मीडियामध्ये जर का काही न्यूज, फेक न्यूज आली तर मी शांत बसणार नाही. हे काम कोणी केलेलं आहे हे मला माहिती आहे. परंतु मित्रांनो, युवराजला माहीत असतं की हे काम गुलाबने केलेलं आहे. गुलाबनेच ही न्यूज मीडियामध्ये पसरवलेली असते, कारण की आता युवराज खांडेकरांच्या प्रॉपर्टीमध्ये आणखीन दुसरा कोणीतरी आलाय आणि त्यामुळे युवराजचा आता काही स्टेटस राहणार आहे, बिलकुलच राहणार नाही असं गुलाब युवराजला बोलत असतो. परंतु युवराज म्हणतो की तो केदार हा कधीच खांडेकरांचा मुलगा नसणार आणि तेच मी सिद्ध करणार आहे. गुलाबला फक्त युवराजकडून पैसे हवे असतात. आता मात्र युवराजला खूप मोठं संकट आल्यासारखं वाटतं प्रेक्षकांनो. एकतर ही तारिणी, एकतर केदार या घरात राहणार. आता त्या तारिणीचं लक्ष माझ्यावरच असणार. त्या दोघांच्या घरामध्ये येण्याचा काय उद्देश असू शकतो? आणि हे सुद्धा आता मात्र युवराजला खूपच टेन्शनवालं वाटत असतं, त्याला सतावत असतं. तर आता मित्रांनो, एक गोष्ट तर पार पडली, परंतु आता मात्र तारिणी केदारचा जो मोठा हेतू आहे तो त्यांना साध्य करायचा आहे. तारिणी या मालिकेचे लेटेस्ट प्रोमो एपिसोड रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्रेक्षकांनो एक लाईक आणि एक हाईप करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आम्हाला नवीन व्हिडिओची रिव्ह्यू आणण्यासाठी खूप प्रेरणा देतं. प्रेक्षकांनो, उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत, तेही खऱ्याखुऱ्या रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.